अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील सात मिनिटे तू जर मला दिले तर तुझे जीवन परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तेव्हा या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस. जर तू हा शेवटपर्यंत ऐकलास तर तुला भाग्य साथ देईल. तुझ्या कार्यातले अडथळे निघून जाण्यास तुला मदत होईल. जे काही संघर्ष तुम्ही तुमच्या आयुष्यात जीवनात पूर्वी पाहिले आहेत ते कमी होताना तुम्हाला अनुभव येईल, कारण हे दिव्य संदेश त्यांच्यापर्यंतच येतात ज्यांची माझ्यावर नितांत श्रद्धा आहे, जे भक्तिभावाने माझे स्मरण करतात, माझे नामस्मरण करतात. तेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करतात तेव्हा दिव्य रूपात कुठल्या न कुठल्या स्वरूपात तुमच्यासमोर मी येतो. तसेच आताही काही झाले आहे, तू माझी आठवण केली आहे म्हणून माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासमोर या संदेशाच्या रूपात आलो आहे. तुझी चिंता काही काळातच नष्ट होईल. मी आज तुझ्या चिंतेला नष्ट करण्यासाठी आणि त्या तुझ्या दुःखाला नष्ट करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू जर यावेळेस हा संदेश ऐकत आहेस तर लक्षात घे, इथून पुढे अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला माझे दर्शन होणार आहे. ते दिव्य दर्शन प्राप्त करण्यासाठी तुला अधिक काही करावे लागणार नाही. तू फक्त माझे स्मरण कर आणि नामजप सुरू ठेव. जेव्हा माझे दिव्य दर्शन तुला होईल तेव्हा तुझ्या आयुष्यातून ते सर्व काही संकट, ते सर्व काही दुःख संपून तुझ्या आयुष्यात तो आनंद, ती प्रगती, तो उत्साहाचे क्षण तू अनुभव करशील. माझ्या प्रिय मुला, तुम्ही या अठ्ठेचाळीस तासात माझे दिव्य दर्शन करणार आहात, तेव्हा सज्ज राहा. मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते देणार आहे. कोणाला ते हवे आहे त्यांनी दर्शनासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. तुमच्या आयुष्यात जर तुम्ही स्वामी सेवा करण्याचे ठरवले तर तुम्हाला त्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आयुष्याच्या कठीण वाटेवर चालताना अनेक वेळा तुम्हाला देवाच्या मदतीची खूप गरज पडत असते आणि आपण वेळोवेळी देवाकडे प्रार्थना करत असतो की हे देवा, माझी प्रार्थना ऐका.
मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. त्यावेळेस आपण पूर्ण मनाने देवाची प्रार्थना करत असतो, देवाकडे मदत मागत असतो. कधी कधी देव आपल्या मदतीला स्वतः येत नाहीत, तर ते काही निमित्त मात्र करून आपल्याला मदत करत असतात. तरीही आपल्याला वाटत असते की आपल्याला मदतीला कोणी येत नाही, आपल्या मदतीला स्वामी आले नाहीत. परंतु बाळा लक्षात घे, देव कधी स्वतः येत नाही, तर ते आपले देवदूत आपल्यापर्यंत पाठवत असतात. त्यांना स्वतः येण्याची गरज पडतच नाही. म्हणून आपली ही छोटी छोटी मदत करण्यासाठी त्यांचे देवदूत आपले सदैव रक्षण करत आहेत. त्यांची दिव्य शक्ती सर्वत्र आहे. आपण फक्त त्यांच्यासमोर हात जोडले की आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यांची शक्ती हे सर्व काही करत असते. म्हणून देवावर अजिबात अविश्वास दाखवू नका. खूप सारे चमत्कार आणखी आपल्या जीवनात होणार आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि विश्वास असल्यास आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमचं सर्व दुःख आता चमत्कारांमध्ये बदलणार आहे. म्हणून देवाने पाठवलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. देवाची अद्भुत शक्ती आपल्या सदैव पाठीशी आहे. देवाचे चमत्कार ओळखायला शिका. देव कुठल्याही क्षणी तुमच्या जीवनात चमत्कार करतील आणि तुम्हाला समजणार देखील नाही. म्हणून देवाच्या शक्तीला नाकारू नका. देवाने पाठवलेल्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. कधी कधी आपल्या जवळच्या व्यक्तींच्या रूपामध्ये देव आपल्या मदतीसाठी धावून येत असतात. देव पाठवतच असतात. असे व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतात जे कधी कधी आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतात. म्हणून हे सर्व देवांचीच रूपे आहेत. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. सर्व काही देवच चालवत आहेत. म्हणून कोणत्या क्षणी काय घडणार आहे, काय घडायचं आहे, हे सर्व काही देवाच्या हातामध्ये आहे. म्हणून देवाच्या या भयंकर मोठ्या शक्तीशी आपण जोडले गेलेलो आहोत आणि या शक्तीचा वापर करून देव आपले आयुष्य उज्ज्वल करत आहे. म्हणून स्वामींवर कधीच अविश्वास दाखवू नका. देव कुठल्याही रूपामध्ये येऊन तुमची मदत करून जातात. विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. या क्षणाला देखील जो कोणी स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहे त्यांना ती दिव्य ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा त्यांच्याकडे येताना दिसेल.
त्यांचे विचार खूप काही शुद्ध होतील. त्यांच्या मनातून त्या नकारात्मक भावना, नकारात्मक विचार या क्षणाला नष्ट होतील. जे कोणी स्वामीप्रिय बाळ स्वामींच्या सेवेत आहेत ते खरोखरच भाग्यवंत आहेत. त्यांच्या कित्येक जन्माचे पुण्य उदयाला आले असेल की ते स्वामींच्या सेवेत आले आहेत. तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात. स्वामींनी दिलेला पवित्र संदेश जेथे जेथे ऐकला जाईल ती जागा तुमचे मन पवित्र होईल. अंतकरणातून श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. नामजप सतत सुरू ठेवा. तुमची आध्यात्मिक प्रगती होण्यास इथून पुढे सुरुवात होत आहे. जो कोणी या आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी तयार आहे, देव त्याला त्याच्याकडे बोलवू इच्छितात. त्याला आशीर्वादांसह खूप काही चमत्कार देऊ इच्छितात. तुम्ही इथे स्वीकारण्यासाठी सज्ज राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. बाळांनो, स्वामी हे प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी आले आहेत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. माणूस कधीच वाईट नसतो, त्याला वाईट वेळ बनवत असते ती म्हणजे त्याची व परिस्थिती आणि त्याला शिकवलेली शिकवण. लहानपणापासून जर माणसाला वाईट शिकवण देत असेल तर समजून जा की तो आयुष्यभर वाईट वागणार आहे. त्याला जर लहानपणापासूनच योग्य ज्ञान मिळाले, योग्य शिकवण मिळाली तर त्याला योग्य काय आणि अयोग्य काय यामधील फरक जर समजावून सांगितला तर माणूस कधीच वाईट मार्गावर जात नाही आणि कधी अशी वेळ येत नाही की माणसाला चुकीच्या मार्गावर जावं लागतं. त्यावेळी संयम सुटत असतो. पण बाळांनो, ज्याने संयम धरला तो वाईट मार्गावर गेलाच नाही. म्हणून संयम असणं देखील खूप गरजेचे आहे. जर कधी कधी माणसाच्या हातून चूक झाली तर माणसाने ती चूक मान्य करून देवाला याची खात्री दिली पाहिजे की ती चूक मी पुन्हा करणार नाही. परंतु माणसाच्या हातून एकदा चूक झाली की माणूस वारंवार अशा चुका करत असतो आणि मग आयुष्यामध्ये काही चुकीचं झालं की देवाला दोषी ठरवत असतो. बाळांनो, देव कधी चुकीचं वागत नाही. सर्व काही आपल्या कर्माची फळं असतात, ते आपण भोगत असतो. कधीच देवाला दोष देऊ नका. देव चांगलेच करत आहे.
आपणच वाईट मार्गावर जात आहोत. आपणच कोणाकडे कसं बघतो, कोणाशी कसं वागतो, कोणाला काय सल्ला देतो यावर आपलं भविष्य निर्भर आहे. म्हणून कधीच चुकीचे वागू नका, चुकीच्या मार्गावर जाऊ नका. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देव तुमची परीक्षा बघत आहेत, तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. म्हणून प्रत्येक वेळी देवाला दोष देऊ नका. देव योग्य कार्य करत आहे, तुम्ही तुमचं कार्य चुकीचं करत आहात, म्हणून देवाला दोष देऊ नका. स्वामींची ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या ब्रह्मांडातून स्वामीदेव तुमच्याकडे ते आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहेत. तेव्हा ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी पुढे या. ज्यांनी ते अनुभव केलेले नाही त्यांनी मला ते अनुभव हवे आहेत अशी कमेंट करा आणि स्वामी देवांचा चमत्कार अनुभवण्यासाठी तत्पर व्हा. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता ते तुम्हाला स्वामी देव प्रदान करोत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या कुटुंबाला, मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा देवो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज तुमची सर्वात मोठी कठीण इच्छाही पूर्ण होईल आणि तुम्हाला ती आनंदाची बातमीही प्राप्त होईल. ज्यांनी कोणी स्वामी प्रिय बाळांनी इतका वेळ देऊन हा संदेश परमपवित्र ऐकला आहे त्यांची ऊर्जा स्वामींच्या ऊर्जेने परिपूर्ण हो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. स्वामीदेव त्यांच्या घरी भरभराट, सुख, समृद्धी आणि आनंदाची बातमी देवोत. त्यांच्या घरातील क्लेश संपोत आणि सुख समृद्धी प्रदान हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.